ओके, झाला. रिलॅक्स व्हा. हात सरळ वरती घ्यायचे आहेत. हे बघा, आधी बघून घ्या. दीर्घ श्वास घ्यायचा आणि पूर्ण वाकायचं खाली आणि पायाचा अंगठा पकडायचा. जेवढं तुम्हाला होल्ड करता येईल तेवढं होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten, at least टेनपर्यंत. आणि मग श्वास पण होल्ड करायचा प्रयत्न करायचा आणि हळूहळू हळू श्वास सोडत वरती यायचं. ओके, पोटावरती स्ट्रेच येणार, बेली फॅट कमी करायला तुम्हाला याचा फायदा होणार. ठीक आहे, पाय वगैरे दुखत असतील त्यासाठी फायदा होणार. करायचा? हां, फाय टाइम करूया. चला, हात वरती घ्या, श्वास घ्या दीर्घ, हळू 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 खालती या. श्वास होल्ड करायचा प्रयत्न करा जेवढं जमेल तेवढं. One two three four five six seven eight nine ten. श्वास सोडत परत रिलॅक्स. श्वास घ्या, हळू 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 खालती या, श्वासाला होल्ड करा. One two three four five six seven eight nine ten. Relax. ठीक आहे, करा अजून तीनदा. मी बघते कोण कसं करतंय. ओके, जमतंय सर्वांना? हां, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं खाली हे करा. समजा आता कोणाला पाठीचा त्रास असेल, दुखत असेल तर जेवढी तुमची पाठ वाकते तेवढं केलं तरी चालेल असं. ओके, हां, श्वास घ्या आणि खालती एक श्वास होल्ड करायचा प्रयत्न करा आणि मग सोडा. ओके, हां, करा. हात कोपऱ्यातून वाकवायचे नाही आहेत, हात कोपऱ्यातून वाकवायचे नाही, हात सरळ, गुडघे सरळ. ठीक आहे, गुडघे हे पाय ना, पाय असे नका ठेवू, पाय असे ठेवा. हे बघा, पाय असे ठेवा, मग इथे गुडघे पण सरळ राहतात, पूर्ण बॉडी सरळ राहणार. हां, हात ताट, ते कोपऱ्यात वाकले नाही पाहिजेत. बघून घ्या परत. श्वास मी घेतला, मी खाली गेली, होल्ड केलं. मनातल्या मनात अंक बोलू शकता. श्वास सोडत वरती. ठीक आहे, बघा बॉडी स्ट्रेच करून घ्यायची, होल्ड करायचं खाली जाऊन, श्वास सोडत वरती. ओके, हां, उषाताई हात कोपऱ्यातून वाकतायत, जरा सरळ ठेवायचा प्रयत्न करा. हां, ट्राय करा ॲटलिस्ट. हां, बाकीची कोण दिसत नाही आहेत मला. ओके, ठीक आहे, रिलॅक्स व्हा. रिलॅक्स. नेक्स्ट करायचं आहे आपल्याला भिंतीचा वगैरे सपोर्ट घ्यायचा आहे, भिंतीजवळ जायचं किंवा काही बेड असेल काय असेल तिकडे. आता माझ्या इथे बेड आहे, जेवढे तुम्हाला पाय वरती घेता येतील तेवढे घ्यायचे. हां, जेवढे वरती घेता येतील तेव्हा, आणि होल्ड करायचे. पाठ जरा स्लाइड होईल, तिरकस होईल अशी. हां चालेल, जा, जेवढे तुम्हाला पाय वरती घेता येतील तेवढे घ्या आणि होल्ड करा. केले सगळ्यांनी? One two three four five six seven eight nine ten. आता हळूहळू पाय नाईंटी डिग्रीला आणा. जर आपली सीट पाठी जाईल, नाईंटी डिग्रीला आणा आणि हात असे घेऊन पोट आणि हे मांड्या टेकवा, घट्ट होल्ड करा.
अर्ध्या झाला बघ ना. सून सुजल ना. हा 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 कर जा.
डोळे बंद.
आणि डोळे खराब करू.
ठीक आहे, परत करायचं आहे. जेवढे तुम्हाला पाय वरती, आता पाय वरती घेताना तुम्हाला सीट पुढे न्यावी लागणार. हां, हे बघा, जास्तीत जास्त तुम्ही पाय वरती करून होल्ड करा. याचा फायदा व्हेरिको वेन्स ज्या इथे असतात बघा नसा, हां, अशुद्ध रक्त हार्टपर्यंत पोचल्यामुळे ते तिथे जमा होतं आणि खूप पेन होतं. हां, खाली आणा हळूहळू, जोरात इथे दाबून घ्या जेवढं तुम्हाला कॅपॅसिटी असेल. ओके ओके, छान करतायत सगळे. हां, पाठीपुढे होऊ शकता तुम्ही, पाठीपुढे व्हायचं. ओके, रिलॅक्स व्हा ज्यांचं झालं त्यांनी. हां, तसंच बसायचं आहे दंडासनमध्ये. पाठ थोडीशी तिरकत जाईल, श्वास घ्यायचा, जेवढे पाय उचलता येईल तेवढे वरती खाली घ्यायचे, परत श्वास सोडत आतमध्ये. हे बघा, ट्वेंटी काउंट्स करायचे आपल्याला. Okay, start. मी काउंट करते, तुम्ही दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. हां, one two three four five six seven eight nine, गुडघ्यात पाय वाकवायचे नाहीत. टेन इलेवन ट्वेल्व थर्टीन. पाहिलं तर जरा पुढे बसा, म्हणजे तुम्हाला पाठीमागे जरा पाठ तिरकं करायला स्पेस भेटेल आणि कम्फर्टेबल कराल तुम्ही.
Ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, two zero, twenty. Relax व्हा. पाय तिथल्या तिथे हे नाही करायचे. बरेच जण पाय तिथल्या तिथे करतात. पाय ना उचलायचा प्रयत्न करायचा आहे बघा, म्हणून पाठीमागे जरा हाताने स्ट्रेच कराय बघा. पाय जेवढे होतील तेवढे उचला आतमध्ये आणा, जेवढे होतील तेवढे हे करा. आणि इथे पण प्रेशर येते बघा, थाय फॅट्स कमी व्हायला मदत होतील. जरा पाय उचलून घ्यायचे आणि उचलून आतमध्ये आणायचे. तिथल्या तिथे आपल्याला नाही करायचं, आपल्याला पाय उचलायचे. ठीक आहे, टेन टाइम्स करणार आता सगळे, राईट? ओके. हां, पाय तुमची कॅपॅसिटी आहे तेवढे उचला वरती. उचलू शकतो ना? हां, स्टार्ट. वन, टू, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. थ्री, फोर, फाय. हां, व्हेरी गुड. आता छान करताय सगळे. Seven, eight, nine, ten. Okay, relax व्हा, रिलॅक्स. हां, आता काय करायचं आहे आपल्याला? जास्तीत जास्त पाय अंतर, हां जास्त घ्या, जेवढी तुमच्या घरात जास्त जागा असेल तेवढं. हां, श्वास घ्यायचा, सोडायचा, पाय जवळ घ्यायचे, स्ट्रेच करायचा जास्त असेल तर. ठीक आहे, हे बघा, हां जास्त ते स्ट्रेचिंग जाणवलं पाहिजे ह्या भागात. घ्या, स्ट्रेचिंग जाणवलं तरच त्याचा फायदा होणार तुम्हाला. जेवढे तुमचे पाय पसरवता येतील तेवढे पसरवा. हां, जवळ घ्या, लांब घ्या, जवळ घ्या, लांब घ्या, जवळ घ्या, लांब घ्या, जवळ घ्या, लांब घ्या, जवळ घ्या. श्वास घ्या आणि दीर्घ श्वास सोडा. ओके करा. स्ट्रेचिंग जाणवते पायामध्ये, पेन जाणवते थोडा, मग बरोबर होत आहे.
झाडे लावा तुम्ही. काय?
याने मांडीचे जे फॅट्स आहेत ते कमी होतात. काही बऱ्याच वेळा इथेच पोर्शन जास्त असतो ना, हां, ते फॅट्स कमी व्हायला मदत होणार. Okay, relax. आता हेच पाय लांब, पोटाजवळ घ्यायचे, उचलून पाय पाठी घ्यायचे.
आज संध्याकाळी.
दीर्घ श्वास घेत पाय पुढे, दीर्घ श्वास सोडत पाय पाठी. ट्वेंटी टाइम्स करायचे आपल्याला. Okay, start. One two three four five six seven. उषाताई जमतंय? गुडघे वगैरे दुखत नाही ना आता?
नव्वद टक्के कमी झाले.
अरे वा, छान, मस्त. कशामुळे कमी झालंय? Very good.
Exercise.
फक्त दुखायचे ना, गॅप वगैरे नाही ना असं? ओके, सुरुवातीलाच लक्ष द्यायचं, काय बॉडी पेन होत असेल तर. काय होतं, आपण दुर्लक्ष करतो, मग तो त्रास हळूहळू मोठा होतो, मग झिजले जातात. आणि प्रोटीन पावडर पण घेता ना? प्रोटीन पावडर पण घेता?
काय बोललात? अजून चालू नाही केली.
बनवली?
नाही बनवले.
ओके, करा चालू. दिली आहे ना तुम्हाला लिहून? हां, प्रोटीनची जास्त गरज असते आपल्या लेडीज लोकांना, कारण आपण जास्त फिजिकल ॲक्टिव्ह असतो घरामध्ये, परत आता एक्सरसाइज पण करतोय. ओके, करा. आणि जे नॉनव्हेज खात नाहीत तर त्यांनी प्रोटीन पावडर घ्यावी. झालं रुपाली ताई? सुट्टी आज? दुपारी जाता? हां, आता साडेदहाला निघणार तुम्ही. ओके.
जायचंय का मला?
जॉबला जाता, टीचर आहेत. ओके, रिलॅक्स व्हा ज्यांचं झालं त्यांनी. सुखासनमध्ये बसा. ठीक आहे, ही एक्सरसाइज करायची. दुसरा नंबर बोलेपर्यंत होल्ड करायचं, होल्ड करायचं. इथे स्ट्रेचिंग जाणवलं पाहिजे तुम्हाला. हां, साईड फॅट्स कमी होतील, स्ट्रेचिंग जाणवलं पाहिजे. चला सुरू करा. हां, दीर्घ श्वास घ्या, सोडा आणि होल्ड करा. हां, श्वास होल्ड करायची गरज नाही, दीर्घ श्वास घेऊन सोडा आणि मग करा. ओके, हे बघा, टू, होल्ड करायचं, जेवढं होल्ड करता येईल ना थांबवायचं त्या आसनमध्ये. थ्री, फोर, Five. तुम्ही दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. ठीक आहे, माझं काउंटिंग चालू आहे तर मला नाही जमणार डीप ब्रिदिंग. तुम्हाला काय करायचंय? डीप ब्रिदिंग करायचंय. सिक्स, सेवन, एट, होल्ड करा. नाईन, श्वास घ्या, सोडा आणि पोजला होल्ड करायचा आहे. टेन, इलेवन, ट्वेल्व, थर्टीन करा. फोर्टीन.